Hello friends, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण मुळ्याचे धपाटे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. लहान मुलं मुळा खात नाही, तर अशा वेळेला असे धपाटे जर बनवून दिली तर मुलं आवडीने खातील. तुम्ही एकदा नक्की करून बघा. ज्यांना मुळा आवडत नाही त्यांच्यासाठी हा पदार्थ पौष्टिक असा पदार्थ आहे. धपाटे बनवण्यासाठी कोथिंबीर घ्यायची आहे, लसूण थोडासा मी ठेचून घेतलेला आहे, मुळा स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे, एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यामध्ये ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ घालायचं आहे. बाजरीचं पीठ माझ्याकडे शिल्लक होतं म्हणून मी त्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला चवीनुसार त्यामध्ये जिरेपूड, धनेपूड, तुम्हाला जे त्यामध्ये घालायचं आहे ते घालू शकता. मसाल्यातील पदार्थ तुम्हाला जे घालायचे आहेत ते. दोन मुळा स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ घालायचे आहे, त्यामध्ये एक वाटी बाजरीचं पीठ घालायचं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे. तुमच्याकडे जर थालीपीठाची भाजणी असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. माझ्याकडे थालीपीठाची भाजणी नाही, मी धपाटे बनवताना अशीच बनवते. मुलांच्यासाठी धपाटे बनवायची होती म्हणून मी डाळीचं पीठ घातलेलं नाही. तुम्ही शक्यतो त्यामध्ये दोन चमचे डाळीचं पीठ घाला. त्यामध्ये स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. धपाटे बनवण्यासाठी कोथिंबीर थोडीशी जास्तच वापरायची आहे आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या त्यामध्ये घालायच्या आहेत. एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तो त्यामध्ये घालायचा आहे. तुम्ही धपाट्यामध्ये कांदा जर वापरत नसाल तर नाही घातला तरी चालेल. लसूण जर घातला तर धपाट्याची टेस्ट छान येते, परंतु मी कांदा आणि लसूण दोन्हीही घातलेला आहे. चमचा हळद घालायची आहे. मी इथे हिरवी मिरची वापरलेली नाही म्हणून एक चमचा कांदा लसूण मसाला त्यामध्ये घातलेला आहे. हिरव्या मिरचीचा जर ठेचा घातला तरी धपाटे आणखी चविष्ट बनतात, पण लहान मुलांच्यासाठी बनवायची होती म्हणून त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला नाही. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक अर्धा चमचा ओवा हातावरती थोडासा क्रश करायचा आहे आणि आपल्याला धपाट्याच्या ह्याच्यामध्ये घालायचा आहे. एक चमचा तीळ त्यामध्ये घालायचे आहेत. अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घातलेले आहेत. जिरे घालण्याऐवजी तुम्ही त्यामध्ये जिरेपूड घालू शकता. मी धणेपूड घातलेली नाही कारण त्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे म्हणून मी धणेपूड घातलेली नाही. मुळा जो आपण किसून घेतलेला असतो त्याला थोडासा ओलसरपणा जास्तच असतो म्हणून सुरुवातीला पाणी नाही पाणी न घालता थोडंसं पीठ आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला गरजेनुसार लागेल तेवढं पीठ त्यामध्ये पाणी त्यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून झाल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. थोडंसं त्यावरती तेल लावायचं आहे आणि नंतर झाकून ठेवायचं आहे.
दहा ते पंधरा मिनिटं झाल्यानंतर धपाटे बनवण्यासाठी घ्यायचे आहे. त्यासाठी एक सुती कपडा घ्यायचा आहे, तो पाण्यामध्ये आपल्याला भिजवून घ्यायचा आहे, ओलसर करून घ्यायचा आहे, म्हणजे धपाटे थापताना त्या कपड्याला चिकट चिकटत नाहीत. थोडासा पाण्याचा हात घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण सर्व बाजूने एकसारखे असे धपाटे थापून घ्यायचे आहेत. आपण त्यामध्ये मुळ्याचा किस घातलेला आहे, त्यामुळे धपाटे काही जास्त पातळ असे थापता येत नाहीत, परंतु तुम्हाला जितक्या साईजमध्ये जशा पद्धतीने बनवायचे आहेत तशी बनवून घ्यायचे आहेत. सर्व बाजूने एकसारखं पीठ पसरून घ्यायचं. सर्व बाजूनी धपाटे छान अशी भाजली जावीत म्हणून अशा पद्धतीने होल पाडून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये आपण तेल वरून घातल्यानंतर सर्व बाजूने एकसारखी धपाटे छान अशी खरपूस भाजली जातात. तुम्हाला जर आवडत असेल तर वरून तुम्ही तीळही लावू शकता, कारण दाताखाली तीळ छान लागतात, पण तुम्ही नाही घातलेली वरून तीळ. तवा तापलेला आहे, आपण त्यावरती एक चमचा तेल सोडलेला आहे आणि आता धपाटे आपण त्यामध्ये घालून घेऊया. अशा पद्धतीने धपाटे टाकल्यानंतर वरून थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे. कपडा अलगद साईडला होतो, थोडासा पाण्याचा हात त्यावरती शिंपडला की कपडा साईडला होतो. त्यावरती झाकण ठेवून एक मिनिटासाठी वाफ द्यायची आहे. एक मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. एका बाजूने धपाटं थोडंसं भाजलेलं आहे, थोडंसं तेल लावून आपण त्याची बाजू पलटून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंनी हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत, छान असं खरपूस होईपर्यंत हे धपाटं भाजायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, धपाटं छान असं भाजलेलं आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने सर्व पिठाचे धपाटे बनवून घ्यायचे आहेत. हे धपाटे तुम्ही दह्याबरोबर किंवा मुगाची उसळ वगैरे बनवली असेल तर त्यासोबतही खाऊ शकता, किंवा त्यासोबत लोणी असेल तर लोण्याबरोबरही खाऊ शकता. मुलांचा डबा असो किंवा नाश्त्यासाठी बनवायचे असेल तर पटकन होणारा चविष्ट पौष्टिक असा हा पदार्थ आहे. नक्की बनवून बघा आणि ज्यांना मुळा आवडत नाही तेही अशा पद्धतीने धपाटे बनवले तर आवडीने खातील. सर्वांना जमेल असा, सर्वांना आवडेल असा हा पदार्थ आहे. एकदा नक्की करून पहा आणि केल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. मुळ्याचे धपाटे ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती अपलोड केलेले व्हिडिओ किंवा रेसिपी तुम्हाला कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.